सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी आहे, आर्थिक चणचण आहे, अन्नधान्यामध्ये बरकत राहत नाही किंवा डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे, व्यापारामध्ये व्यवसायामध्ये मंदी आली आहे किंवा नोकरीमध्ये तुमच्यावरती काही प्रॉब्लेम आहेत, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नाही किंवा पैशाची खूपच तंगी किंवा खूप चणचण आहे. बघा, अशा जेव्हा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात ना, पैशाची तंगी, आर्थिक तंगी किंवा कर्जाचा डोंगर, कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मी नाही त्या घरामध्ये राहत असते दरिद्री म्हणजे अलक्ष्मी. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे. जिथे माता लक्ष्मी असते तिथे अलक्ष्मी राहत नाही आणि जिथे अलक्ष्मी असते तिथे माता लक्ष्मी राहत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जर अशा काही गोष्टी घडत असतील, तुमच्या घरामध्येही जर अलक्ष्मीचा वास असेल तर मग तुमच्या घरामध्ये सततचं भांडण, कटकटी, त्याच्यानंतर घरामध्ये सततचं आजारपण, मुले उद्धटपणा करतात, चिडचिडपणा करतात, उलटून बोलतात, आईवडिलांचा किंवा मोठ्याचा सन्मान ते करत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी का घडतात तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे म्हणून. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टीचं निवारण करण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टीतून मुक्तता मिळण्यासाठी काय करायचं आहे, प्रत्येक शुक्रवारी, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा सेवा करण्यासाठी समर्पित असा दिवस आहे. तर प्रत्येक शुक्रवारी तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल, बघा श्रीयंत्र हे अशा पद्धतीचं असते. तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्राची स्थापना तुम्ही अजून केलेली नसेल तर श्रीयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करून घ्या. बघा, माझं हे पंचधातूचं श्रीयंत्र आहे आणि हे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामधूनच मी घेतलं आहे. तर अशा पद्धतीचं श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये नक्की स्थापन करा. आणि जर बघा तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर मग पितळेची माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला शुक्रवारी अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र जर देवघरात असेल तर त्याचा दररोज अभिषेक करायचा असतो, पण काही काळ अडचणीमुळे किंवा वेळेअभावी तुम्ही जर करू शकत नसाल तर प्रत्येक शुक्रवारी एक वेळा किंवा 16 वेळा श्रीसूक्त म्हणून शुद्ध पाण्याने, गंगाजलाने किंवा दुधाने तुम्ही श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि तिला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्राला कुंकुमार्चन कसं करायचं किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला कुंकुमार्चन कसं करायचं याचा व्हिडिओ याआधीच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे. कुंकुमार्चन ही माता लक्ष्मीची अतिशय प्रिय आणि उच्च कोटीची सेवा आहे आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची ही सेवा होती ना त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर होते. ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. बघा, श्रीयंत्राचा अभिषेक करताना किंवा कुंकुमार्चन करताना देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्या. ही सेवा तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर सकाळीच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दिवे लागण्याच्या वेळी संध्याकाळी किंवा जर तुम्हाला सकाळी शक्य असेल तर सकाळीसुद्धा करू शकता, नाहीतर मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला माता लक्ष्मीच्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. जप कोणत्या मंत्राचा करायचा तर बघा, माता लक्ष्मीचे अनेक मंत्र आहेत, जसं की ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, नाहीतर मग ओम श्रीम श्रीये नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. यापैकी कोणत्याही मंत्राचा जप एक माळ आपल्याला करायचा आहे. सकाळी शक्य असेल तर सकाळी करा, नाहीतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा. माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करताना आपल्याला कमळगट्ट्याच्या माळीवर करायचा आहे. ही अशा पद्धतीची 108 मण्याची कमळगट्ट्याची माळ असते आणि ही तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये 80 ते 100 रुपयामध्ये अगदी सहज मिळून जाते. माता लक्ष्मीचा जप करताना कमळगट्ट्याची माळ आवर्जून वापरायची आहे. श्रीयंत्र जर देवघरात असेल तर त्याला सुद्धा कमळगट्ट्याची माळ दररोज अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीचा जप करून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची प्रिय अशी वस्तू म्हणजे खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. खिरीमध्ये जर तुमच्याकडे असतील तर 2 ते 3 पाकळ्या केशरच्या टाका, कारण केशरयुक्त खीर ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. खीर करणे जर तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी शक्य होत नसेल तर मग लाह्या आणि बत्ताशीचा नैवेद्य प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. लाह्या बत्ताशे जे आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनमध्ये वापरत असतो तसे लाह्या बत्ताशे एकदम आपल्या घरी आणून ठेवायचे आहे आणि 2 बत्ताशे आणि अगदी थोड्याशा लाह्या घेऊन जरी माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही, परंतु खीर आणि लाह्या बत्ताशे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर यापैकी कोणत्याही वस्तूचा तुम्ही नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे किंवा आपल्या कुलदेवतेची आरती करायची आहे, कारण कुलदेवता आणि माता लक्ष्मी दोन्ही एकच आहेत. बघा, घरातील कर्त्या स्त्रीने प्रत्येक शुक्रवारी आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीच्या ह्या सगळ्या सेवा केल्या ना तर व्यवसाय घरामध्ये अन्नधान्यामध्ये बरकत राहते, पैसा खेळता राहतो, व्यवसायामध्ये वाढ होते, नोकरीमध्ये भरभराट होते, डोक्यावर कर्ज राहत नाही. बघा, या सगळ्या गोष्टीचा जो संबंध आहे ना हा पैशाशी येत असतो आणि पैसा किंवा धन म्हटलं तर त्याची देवी असते माता लक्ष्मी. आणि माता लक्ष्मीच्या ह्या सगळ्या सेवा जर प्रत्येक शुक्रवारी आपण आपल्या घरामध्ये केल्या तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावर प्रसन्न होईल, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती नक्कीच होईल. आणि जिथे माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये सगळ्या प्रकारचं ऐश्वर आणि सगळ्या प्रकारचं सुख नांदत असते. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.